महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त 12 जिल्ह्यासह एकूण 21 जिल्ह्यांमध्ये ST महामंडळाच्या 8022 चालक तथा वाहक पदांच्या भरतीसाठी राज्यभरातून सुमारे 42,000 प्राप्त झाले आहे अर्ज प्राप्त झाले. त्यामध्ये महिला उमेदवाराचे 932 अर्ज प्राप्त झाले असून महामंडळाने आदिवासी उमेदवारांसाठी राबवलेल्या विशेष प्रचार मोहिमेमुळे अनुसूचित जमातीच्या 685 पदांसाठी 2406 अर्ज दाखल झाले आहेत. चालक तथा वाहक पदांच्या भरतीसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची 100 गुणांची लेखी परीक्षा रविवारी दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 12:30 या वेळेत होणार आहे. त्यासाठी उमेदवारांना आवश्यक असणारी कागदपत्रे, प्रवेशपत्र आणि परीक्षेच्या केंद्राची माहिती ST महामंडळाच्या msrtc.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आले आहे.